अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाझेनधाम संस्थानतर्फे 10 ते 25 फेब्रुवारी 2024 या कालावधीत 1 लाख रक्तकुंपिकांचे संकलन करण्याचा हा यज्ञ महारक्तदानाचा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी खारीच्या वाटेने स्व-स्वरूप श्रीसंप्रदाय ठाणे ग्रामीण जिल्हा सेवा समिती अंतर्गत पहिल्या टप्प्यात 11 फेब्रुवारी रोजी अंबरनाथ बदलापूर तालुक्यातील सेवा केंद्राच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कृष्णनगर, अंबरनाथ पूर्व येथे डोंबिवली ब्लड सेंटरच्या सहकार्याने आयोजित रक्तदान शिबिरात 61 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराला अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, मंदिराचे विश्वस्त अरविंद मालुसरे, मनोहर पालांडे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भक्त, साधक, शिष्य सेवेत रुजू झाले होते. यामध्ये कानसई सेवा केंद्राच्या वतीने महाप्रसाद, चहा, बिस्किट आदींचे उत्तम व्यवस्थापन केले होते. याप्रसंगी जिल्हा निरीक्षक मनोज परब, जिल्हाध्यक्ष प्रथमेश भोगले, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अशोक नाईक, तालुका अध्यक्ष राजू बांदकर, तालुका आध्यात्मिक प्रमुख गजानन मोंडे, सुरेश शिंगडे, विजय देवरुखकर, गजानन मिंडे, महेश दिशागत, शिवराम नलावडे, प्राणेश कांबळी, दर्शन भोईर, गणेश भोईर, युवा प्रमुख प्रसाद शिंगटे, युवा नेतृत्व सचिन, निकिता मिरकुटे, सुलोचना जोशीलकर, शकुंतला वाघोलीकर आदींनी काम पाहिले. ठाणे जिल्हा ग्रामीण सेवा समिती अंतर्गत उल्हासनगर तालुका आयोजित रक्तदान शिबिराला भक्तगणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी उपपीठ व्यवस्थापक देवेंद्र भोईर, सुजाता शेलार, जिल्हा निरीक्षक मनोज परब, मोठ्या संख्येने महिला भक्तगण उपस्थित होते.
मी सर्व भक्तजनांना मी शुभेच्छा देतो आणि एवढा चांगला उपक्रम आपण या आपल्या संस्थेच्या माध्यमातून, अंबरनाथच्या माध्यमातून आपण राबवत आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असतं आणि आजच्या ह्या युगामध्ये, आजच्या या धावपळीच्या जगामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांना रक्ताचा तुटवडा व्हावा या उद्देशाने आपला हा महाआरोग्य शिबिर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या महाराजांच्या वतीने आज राबवत आहेत. तुम्हा सर्व भक्तजनांना मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.